असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर नजररोखणी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर नजर नजररोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना सनक संकटासही ठळकावून सांगावे ये आतावे हत्तर नजर नजररोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असे काही दुनिये तुनिया जाताना करून जावे असे काही दुनिये तुनिया जाताना गही बर्यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना स्वर कठोर त्या काळाचाही क्षण भर कातर कातर का तर नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर धन्यवाद